राज्य उत्पादन शुल्क सासवड विभागाच्या भरारी पथकाच्या वतीने करण्यात आलेल्या कारवाईत सासवड गावच्या हद्दीत वीरफाटा, जेजुरी सासवड रोड, पुरंदर येथे एक कोटी तेहतीस लाख अठ्याहत्तर हजार चारशे रुपये इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे, अशी माहिती राज्य उत्पादन शुल्क पुणे अधीक्षक अतुल कानडे यांनी दिली आहे. याबाबत सासवड विभागाच्या पथकाने सापळा रचून संशयित वाहन टाटा कंपनीचा एलपीटी बारा बारा सहा चाकी माल वाहतूक कंटेनर क्रमांक एम एच एकोणपन्नास एटी चौतीस एकाहत्तर या वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये गोवा राज्य बनावटीचे रॉयल ब्ल्यू माल्ट विस्की मद्याचे एकशे ऐंशी मिलीच्या क्षमतेच्या प्रत्येक बॉक्समध्ये अठ्ठेचाळीस बाटल्याप्रमाणे एकूण बाराशे चार बॉक्स, सत्तावन्न हजार सातशे ब्याण्णव बाटल्या अशा एकूण रुपये अशा प्रकारे एकूण रुपये एक कोटी पंधरा लाख अठ्ठावन्न हजार चारशे रुपये इतक्या किमतीचा मद्यसाठा वाहन व मोबाईल सहित एकूण एक कोटी तेहतीस हजार अठ्ठ्याहत्तर हजार चारशे रुपये इतक्या किमतीचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलाय. या गुन्ह्याची वाहन चालकाविरुद्ध गुन्ह्यामध्ये वाहन चालकाविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास मधील कलमानुसार गुन्हा नोंदवण्यात आला असून आरोपीस अटक करण्यात आली आहे. या कारवाईत उपअधीक्षक संतोष जगदाळे, निरीक्षक संभाजी बर्गे यांनी सहभाग घेतलेला आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास निरीक्षक संभाजी बर्गे हे करीत आहे. जिल्ह्यात अवैध मद्य निर्मिती, वाहतूक व विक्री विरुद्ध नियमित कारवाई करणार कारवाई सुरू राहणार असून कोणत्याही नागरिकास अवैध मद्य निर्मिती, वाहतूक व विक्रीबाबत माहिती मिळाल्यास त्यांनी टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन नऊ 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 व दूरध्वनी क्रमांक शून्य दोन शून्य दोन सहा शून्य पाच आठ सहा तीन तीन या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.